एक वर्ष हक्कभंग समितीचा सदस्य आहे.
याच्यानंतर
आपल्याकडे हक्कभंग जो मांडला जातो, हा हक्कभंग एका ठराविक सदस्य संख्या असेल तर आपण देतो, आपल्याकडे येतो, आपल्याकडनं तो मंजूर होऊन समितीच्या प्रमुखांकडे जातो आणि मग समिती प्रमुख हा हक्कभंग ज्यांच्यावरती हक्कभंग आहे त्यांना नोटीस काढतात आणि ही नोटीस आपल्या विधिमंडळातर्फे त्यांना पाठवली जाते. मग ती त्यांना पोस्टाने पाठवली जाते, विधिमंडळाचा स्टाफ पाठवला जातो. परंतु आज सुषमा अंधारे यांना जी हक्कभंगाची नोटीस पाठवलेली आहे, ही हक्कभंगाची नोटीस क्राईम ब्रांचचे सात पोलीस घेऊन गेलेत. अरे काय चाललंय काय सत्तेचा माज आणि काय चाललंय काय? हक्कभंगाची पोलिसांना काय काम नाही आहे काय? म्हणजे इतके आरोपी मोकाट सुटलेत, त्यांना पकडायचं सोडून हक्कभंगाची नोटीस द्यायला आठ पोलीस गेले. आठ होते, नाव सांगू? पण सभापती महोदय, ही कुठली प्रोसिजर आहे? हा कुठला कायदा आहे की हक्कभंगाची नोटीस क्राईम ब्रांचचे पोलीस घेऊन जातात? मी देखील कित्येक वर्ष या सदस्याचा समितीचा सदस्य आहे आणि तुम्ही काय घाबरवण्यासाठी पाठवता? तुम्ही काय दबाव आणण्यासाठी पाठवता?
विधान परिषद विशेष अधिकार समितीकडे हे प्रकरण गेलेलं आहे.
माझं म्हणणं असं आहे, नोटीस त्यांना तुम्हाला पूर्ण बोलून तर होऊ देत, माझं पूर्ण तर होऊ देत, माझं पूर्ण तर होऊ देत. सभापती महोदय, माझं म्हणणं आहे त्यांच्यावरती काय आरोप करायचे आहेत त्या आल्या त्यांच्यावरती आरोप सिद्ध करा.
मला वाटतं
या सदस्य
मला वाटतं या संदर्भामध्ये आपण विषय हा मांडलेला आहे. हक्कभंग समिती.